मंडळी, रस्ता बघा कसा खतरनाक आहे, बेकार चढाई आहे. आता दिसत पण नाही काही. एक आपल्याला ना चांगली गोष्ट म्हणजे काय माहितीये का, एवढी रात झाली तरी पण इथं जागोजागी येत नाही. घरात जेवायला बसलाय.
संपलंय ना आमच्या इकडे.
मावशी हाय करा. <laughs> मस्त की चूल पेटवली. काय ठेवलं तुम्ही याच्यावरती? पाणी आहे का आंघोळीला? मग त्याच्यानंतर तू आपल्याला डायरेक्ट हा घनघाट, हा एकदम काला कालोख आणि आजूबाजूचा परिसरामध्ये जंगल. थंडी आता वाढली खूपच, एका थंडी लागते हल्ली, हालत खराब झालेली आहे आमची. म्हणून आम्ही परत स्वेटर घातलेलं आहे, काढलं स्वेटर परत घातलं. इथं हवा कशी सुटली खतरनाक, एकदम एकदम हवा खतरनाक सुटलेली आहे. थंड थंड लागते. भाई गोठला आहे पार, थंडी लागते काय रील काय एकदम. आता वरती आलो. 1 2 3 4 कमॉन.
नाही, झाले 25 वगैरे झाले.
झाले का 25? <laughs> मी let आलो म्हणजे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्लॉग मध्ये.
आपल्या आजच्या ट्रॅकची सुरुवात होते ती म्हणजे पनवेल स्टेशनवरून. मी आणि माझा मित्र जयेश आम्ही दोघं आज कळसुबाईला पनवेल स्टेशनवरूनच जाणार होतो. आम्ही मस्तपैकी पर पर्सन 35 रुपये तिकीट काढून येऊन चढलो ट्रेनमध्ये. मंडळी, आज आपल्याला दोन स्टेशन बदलून जायचं होतं. पहिला स्टेशन म्हणजे कल्याण आणि दुसरा स्टेशन म्हणजे ठाणे. पनवेल टू कल्याण आपल्याला जास्त काही गर्दी भेटली नाही, पण जसं आम्ही कल्याणच्या ट्रेनमध्ये चढलो तिथून पूर्णपणे उभे उभेच आलो. ठाण्याला सुद्धा आपल्याला गर्दीच भेटली आणि जसं आम्ही कसाराच्या जवळ आलो तसं आपल्याला बसायला सुद्धा जागा भेटली आणि मस्तपैकी बाहेरचा नजारा बघत बघत आणि ट्रेनचे धक्के खात खात आम्ही येऊन पोचलो कसारा स्टेशनला. आता कसारा स्टेशनला आल्यावरती आपल्याकडे दोन ऑप्शन होते. एक ऑप्शन जो होता तो बसने जायचा होता आणि दुसरा जो ऑप्शन होता तो म्हणजे इथल्या कारने जायचा होता. तर आपण आहे ना बससाठी थांबलो नाही, कारण की बसची जी फ्रिक्वेन्सी होती ती काय आपल्याला माहिती नव्हती आणि इथून आपल्याला कमसे कम 60 किलोमीटर दूर जायचा होता. तर मग काय, आपल्याला जो सोपा पडला त्याच्यामध्येच आपण गेलो, ती म्हणजे कारमध्ये. कारमध्ये आपल्याला पर पर्सन 150 रुपये असा तिकीट काढायला लागला आणि मग आम्ही येऊन पोचलो बारी विलेजला.
मंडळी, फायनली आता आम्ही पोचलो होतो बारी गावाजवळ आणि आता वाजलेत संध्याकाळचे 7:30. आता आम्ही इथंशी एक कॅन्टीन आहे, ते जेवण करणार. त्याच्यानंतर मग आता आम्ही आपली ट्रॅकिंग सुरू करणार आहोत. चला जेवण घेऊया.
तर मंडळी, आता आम्ही जेवून मस्तपैकी आपला ट्रॅक जो आहे तो सुरू केलेला आहे. आता घड्याळाला वाजले 8 आणि आता 8 वाजता आपण आपला ट्रॅक सुरू केलेला आहे. हे बघा, कोणच नाही आहे रस्त्यावरती, फक्त मी आणि जयेशच आहे. यो जयेश आहे तशी. आणि बघा रस्ता पूर्णपणे कोणच नाही रोडला, आम्ही दोघंच आहोत. तर आता पहिलं तर आम्ही आता आहेत ना इथला जो गाव आहे ना तिथे जाणार आहोत. गावाच्या कमानीजवळ आपण नाश्ता केला, ठीक आहे. आणि कमानीच्या नंतर आता आपण जाणार आहोत गावाच्या आतमध्ये, कारण की गावाच्या आतमधून आपल्याला सांगितलं रस्ता तिकडूनच आहे.
जसं आपण त्या गावाच्या रस्त्याला लागलो ना तसा आपल्याला तिथं बोर्ड लावलेला दिसतो. पण आता वेळ होती रात्रीची, म्हणून आम्हाला याची भीती वाटत होती का रस्ता तर नाही ना भटकणार आम्ही, कारण अख्ख्या रस्त्याला फक्त आम्ही दोघच जण होतो.
मंडळी, आता आपण ट्रॅक जो आहे तो सुरुवात केलेली आहे, ठीक आहे. आता आपण शेताच्या बांधावरनं चाललेलो आहोत. आपल्या सगळीकडे तुम्ही बघू शकता हो, एक पण माणूस नाही आहे, फक्त आम्ही दोघंच आहोत. आणि हा जो रस्ता आहे ना तो रस्ता रात्रीचे एकदमच म्हणजे असा सुनसान आहे आणि लोकांना भेटू पण नाही शकत. जे नवीन नवीन आहेत ना आमच्या इकडनं ट्रॅकर्स, ते लोकांसाठी एकदम असा म्हणजे मिस्टिरियस आहे, कारण की दोन दोन रस्ते जातात एके साईडशी, नक्की कुठं जायचं काही समजत नाही. म्हणून जर तुम्ही येत असू ना तर गाईडवाले माणसाला जरा सोबत ठेवा, नाहीतर मग दुपारच्या टायमाला या, रात्रीच्या टायमाला असं येऊ नको, कुठं पण भटकशू नाही. तर आम्ही तर अजून नाही भटकलो, आम्ही विचारत विचारत सगळ्यांना आलेलो आहोत. मंडळी, आता आपण ट्रॅक सुरू करून 15 मिनटं झालेत आणि आता आपण जो रस्ता आहे ना कळसुबाईला जाण्याचा तिथे आता लागलेलो आहोत. थोडासा आता इथं ब्रेक घेतला आहे आणि आता तुम्ही बघू शकता पूर्णपणे कालोख झालेला आहे. आताशी तर समथिंग 8:30 वाजले असतील ना, 8:30 8:45 झाले असतील. आणि हे बघा पूर्ण रस्त्याला कोणच नाही आहे, फक्त आम्ही दोघंच आहे हो. बाकीचा अख्खा रस्ता खाली आहे. खूप मजा येणार आता ट्रॅक करायला. नाईट ट्रॅक लाईफमध्ये पहिल्यांदाच मी करतोय. कधी लाईफमध्ये नाईट ट्रॅक केला नव्हता ना कधी कॅम्पिंग केली होती. हा माझा पहिला एक्सपिरियन्स आणि जो काय एक्सपिरियन्स होणार आहे तो आता मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे. आता आपण आलेलो आहोत कळसुबाईचा जो कमान आहे ना त्या कमानीजवळ. आता जो आपला ट्रॅक आहे ना तो खऱ्या प्रमाणात चालू होणार आहे. खालपासून वरपर्यंत जो पण तुम्ही आता माझ्या व्हिडिओमध्ये बघितलात ना त्या व्हिडिओमध्ये फक्त ती स्टार्टिंगचा भाग होता. हा जो आहे तो मेन ट्रॅक आणि ही आहे ती मेन इंटरेस्ट आहे. आणि इथंशी एक आपल्याला चांगली गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, एवढी रात झाली तरी पण इथं जागोजागी आहेत ना ते लाईटचे असे बल्ब लावलेले आहेत आणि इथली लोक पण सुद्धा एकदम सपोर्टिव्ह आहेत. जेव्हा पण तुम्ही रस्ता चुकता किंवा तुम्हाला कुठली खाण्याची किंवा पिण्याची गरज भासते ना तेव्हा ते तुम्हाला समोरनं विचारतात आणि खूपच आपल्याला हेल्प करतात. तर चला आता जाऊया आपण पुढे आणि आपल्या ट्रॅकला परत एकदा सुरुवात करूया. मंडळी, रस्ता बघा कसा खतरनाक आहे, बेकार चढाई आहे, आता दिसत पण नाही काही. बॅटरी मार रे.
यो बा, तिकडं अजून मंडळी गेलेली आहेत, दुसऱ्या ग्रुपचा ट्रॅकर आहे तिकडं. रस्ता बघ कसला खतरनाक आहे ह्यो. बापरे, अशा रस्त्यावर आता आपल्याला ट्रॅकिंग करायची आहे, एकदम सांभाळून जावं लागेल. खतरनाक विषय आहे. चला,
मी पहिल्यांदाच नाईट ट्रेक करत होतो आणि मला तर याची भीती सतत होती की एवढ्या मोठ्या जंगलामध्ये कुठला प्राणी आला तर, किंवा कोणी हल्ला केला तर, किंवा चालता चालता काय झाला तर. पण मंडळी, आम्ही एवढ्या जंगलातून चालत होतो बस एक टॉर्च घेऊन. पण एक गोष्ट जाम चांगली होती की इथं जागोजागी लाईट्स होत्या, जागोजागी खाण्याची दुकानं होती आणि इथली लोक पण जामच चांगली होती, म्हणून आम्हाला कुठलीच भीती वाटत नव्हती.
आणि आता वाजले आहेत 9:45. तशी आपण थोडासा काहीतरी खाणार आहोत, त्याच्यानंतर थोडीशी रेस्ट करून आपण वरती चढायला सुरुवात करणार आहोत. तर जेवढा आपण आता खालून वरती आलो ना इथपर्यंत, ती जी चढाई होती ना ती एकदम नॉर्मल होती, असं आम्हाला त्या मावशीने सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर इथून आता जी चढाई चालू होणार आहे ती चढाई थोडीशी कठीण होणार आहे. इथं आपल्याला 4 शिड्या बघायला भेटणार आहेत. त्या 4 शिड्यांच्या इथंशी 2 शिड्या चढलो ना आपण का कुठेतरी जागा बघू, असा पठार वगैरे, आणि तिथं आपला कॅम्प सेटअप करू आणि तिथं आपण थोडासा रेस्ट करू. आणि त्याच्यानंतर पहाटेच्या पहिले म्हणजे 3 नाहीतर मग 4च्या दरम्यान आपण परत आपली चढाई चालू करणार आहोत. तर व्हिडिओमध्ये बनून राहा, पुढे पुढे आपल्याला काय काय बघायला भेटणार आहे ते तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत दिसणारच आहे. मी इथंशी बसलेलो मस्तपैकी या आजूबाजूच्या परिसराचा थोडासा सर्वे करत होतो एक प्रकारे. हे बघा, इथंशीच दुकान आहे यांचा, हा दुकान आहे. इथेच बघा कॅम्प सुद्धा लावलेला आहे. आणि पुढे आपण जर चालत गेलो ना तर इथंशी अशी मावशी बसलेली आहे. त्या मावशीच्या बाजूला आपला मित्र जयेश घरात जेवायला बसलाय. तुम्हाला दाखवते मी. जयेश भाईला पाण्याची सुविधा, तो तिकडं मस्त जेवायला बसलाय मावशी जवळ. चला आपण तिकडे जाऊया आता. हे बघा, मस्त मावशीने झाडं लावलेले आहेत, चूल पेटवली.
हा, आता पण.
हे बघा, मावशी आहे, जयेश घरात जेवायला बसलाय.
धरणात खाडीचे समुद्र आहे ना आमच्या इकडे.
हो.
मावशी हाय करा. <laughs> मस्त की चूल पेटवली. काय ठेवलं तुम्ही याच्यावरती? पाणी आहे का आंघोळीला?
पाणी ठेवलंय. हा, नाही.
मग?
ते सरबत गलासा दिवायला लागते ना, मग थंडी जास्त आहे ना, बोटा वाकडे होऊन जातात ना, मग त्यात बुडवलं का मग थोडं बरं वाटत आहे.
हा, अच्छा अच्छा अच्छा,
भांडी धुवायला होतंय.
बरं आहे उलट गरम पाण्याने
हा, ते फाटे भरपूर आहेत ना त्याच्यामुळे.
टेन्शनच नाही. मावशीनं आता आम्ही बाय बाय केलेला आहे आणि आता आम्ही निघलो आहोत पुढच्या वाटचालीला. पूर्णपणे कालोख आहे सगळीकडं, एकटाच आपला जयेश भाई चालतोय, बाकी काहीच नाही. बघा पूर्ण कालोख. ती जी लाईट दिसते ना ते लाईटला आपल्याला जायचं फॉलो करत करत, आणि त्याच्यानंतर तू आपल्याला डायरेक्ट हा घनघाट, हा एकदम काला कालोख आणि आजूबाजूचा परिसरामध्ये जंगल.
थंडी आता वाढली खूपच, एका थंडी लागते हल्ली, हालत खराब झालेली आहे आमची. म्हणून आम्ही परत स्वेटर घातलेलं आहे, काढलं स्वेटर परत घातलं. आता आम्ही आहोत एकदमच डीपमध्ये, कळसुबाई शिखराच्या थोड्याच वरती आता आम्ही पोहोचणार आहोत. म्हणजे थोडाच आता ट्रॅक बाकी आहे असं मला वाटतंय. जसं आम्हाला सूत्रों से मालूम पडा है की आम्ही लवकरच वरती पोहोचणार आहोत, पण आम्हाला तर नाही वाटत आम्ही लवकर पोहोचणार आहोत, कारण की ही चढाई जी आहे ना, ही बघा पूर्णपणे आहे ना स्टीफ आहे एकदम, थोडीशी कठीण जाते, कारण की जो स्लोप आहे ना तो एक थोडासा असा सरळ सरळ आहे, म्हणून चढायला थोडासा कठीण जात आहे. हे बघा पूर्णपणे जंगल आहे. आम्ही आता एकदम जंगलाच्या आतमध्ये आलेलो आहोत, एकदम कालोख आहे सगळीकडं आणि आम्ही दोघंच आहोत, जयेश घरात आणि मी दोघं जाम बेकार थकलो. बघूया आता पुढं काय होतं ते. आता आपल्याला आहे ना लोखंडी शिडी लागलेली आहे, ही बघा, हा पूर्णपणे अशी वरती आहे, तिथपर्यंत अशी दिसते आपल्याला जाताना. यो कातल आहे, यो कातल पार करून वरती जायचं अजून. चला जय माता दी. खाली नीट बघून या, शिडी आहे ती हलतंय. ओके, म्हणून तुम्हाला सांगतोय नीट चाला, मी पण नीट चालतो. हे बघा कसलं मोठं गॅप आहे मधीन मधीन, भीखर एक चुकीचा कदम पाय फ्रॅक्चर, म्हणून <laughs> नीट चाला करता. तर ऑलमोस्ट आम्ही कळसुबाई शिखर आहे तो सर केलेला आहे. हे बघा माझ्या मागं तुम्हाला इथं पायऱ्या बघायला भेटतानच ना, या ज्या लोखंडी पायऱ्या आहेत ना अशा आपल्याला आता अजून एक वेळा पार करायचे आहेत. त्याच्यानंतर मग आपण एकदम टॉपला पोहोचू. तर टॉपला आपल्याला नाही पोहोचायचा, आपण टॉपच्या खाली कुठेतरी बघू आणि कॅम्पिंग करू. जर जमला तर उद्या सकाळीच जायचा प्लॅन करायचा आपला आहे, प्लॅन करायचा आपल्याला. पण बघूया आता, आपल्याकडे टाईम तर आहे, टाईम असल्या कारणाने आपण जाऊया वरती डायरेक्ट, जमला तर, नाहीतर मग कुठेतरी खालीच कॅम्प लावू. हे बघा इथं हवा कसं सुटली खतरनाक, एकदम एकदम हवा खतरनाक सुटलेली आहे, थंड थंड लागते. भाई गोठला आहे पार, थंडी लागते काय रील काय. एकदम आता वरती आलो ना तर हवा एकदम थंड झालेली आहे आणि इथलं वातावरण एकदम आता जो खाली आपल्याला भेटत होता ना 28 डिग्री समथिंग, आता जो 26 to 25 वरती आलेला आहे, एवढी थंडी इथं वाढलेली आहे. चला जाऊया वरती. ह्या पायऱ्या आहेत तर सर करू, एकदम सरळ पायऱ्या आहेत बघा दिसतात या, या आता आपल्याला पायऱ्या सर करायच्या आहेत.
चालून चालून जाम थकाला झालेला, म्हणून मंडळी आम्ही मधी मधी असा एक छोटासा ब्रेक घेत होतो. एवढ्या रात्री एवढ्यावरती मस्तपैकी आम्ही सगळे चहाची चुस्की घेत घेत आणि आगीजवळ आपला अंग गरम करत करत थोडासा विश्राम करत होतो.
अथांग परिश्रमानंतर आता आम्ही येऊन पोचलो आहोत कळसुबाईच्या शिखराच्या फक्त 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावर. आणि आता आम्ही तशी एक छोटासा कॅम्प आपला सेटअप करणार आहोत. आपल्या कॅम्पसाठी इथे बघा एक छोटी झोपडी भेटलेली आहे आणि आपले इथे सहकारी मित्र आहेत सगळे.
कोण आग लावतंय, कोण काय करतंय, कुऱ्या शोधतात. तर अशा प्रकारे आता आपण आपला टेंट पण इथं सेटअप करणार आहोत आणि टेंट सेटअप करून बघूया, झोप लागली तर झोपू, नाहीतर मग गप्पा मारत बसणार आहोत. काय ते चिपकली चिपकली असा मारला दिसतंय का बघ ना, ती दिसतच नाही आज अजिबात. ही बघ दिसतच नाही, जवळ गेल्यावर बघ, ही बघ दिसतंय कॉम्प्लेट.
सापाची मावशी.
जाम परिश्रम करून आता आमचा टेंट पण इथून लागले झाला आहे. हे बघा, आपण मस्त की टेंट सेटअप केलेला आहे आपला झोपण्यासाठी. आतमध्ये आता चादर टाकलेली आहे, दोघं जण झोपू आम्ही. बाकीची सगळी मंडळी आहे जेवायला बसलेली आहे. आता आम्ही थोडासा खाना खाऊ, काय असेल ते, त्याच्यानंतर मग थोडासा विश्राम करू. आता 1 वाजला आलाय, 4च्या दरम्यान एक वाजून गेला. 4च्या दरम्यानमध्ये मस्तपैकी उठून त्याच्यानंतर मग आम्ही जाणार आहोत वरती शिखरावरती. जास्त नाही, 25 ते 30 मिनिटाचाच रस्ता आहे. आणि त्याच्यानंतर मग जो काय सकाळचा नजारा आहे तो आपल्याला बघायला. पेटपूजा झालेली आहे.
ए मृणाल, चणे खाता?
चला आता काय चणे खा खा तुम्ही खा, मला नको.
चणे.
तर मी आता जरा लोलतो, झोप आली तर ठीक, नाहीतर मग येतो परत.
चना है की वो है?
चला आपल्या छोट्याशा टेंट मध्ये जाऊया.
जो होएगा वो खाने का.
अशा प्रकारे आपण टेंट आपला सेटअप केलेला तर हाय. अशा प्रकारे आपण आपला टेंट सेटअप केलाय. इकडं अशी बॅग लावलेली आहे आणि खाली आपली चादर टाकलेली आहे. हा चला आता झोप आली तर झोपू, नाहीतर परत एकदा जाऊ आपल्या मित्रांसोबत.
काय असलो माझ्या बॅग मध्ये किती.
A few moments later.
मंडळी गुड मॉर्निंग. आता आम्ही उठलेलो आणि आम्ही आता वरती ट्रॅकिंग चालू केलेलं आहे. बघू शकता तुम्ही 4:45 वाजलेले आहेत आणि आमच्यासोबत बरीचशी लोकं वरती गेलेले आहेत. मला तर वाटतंय कमसे कम 50 लोक वरती वरती गेलेले आहेत. आम्ही जेव्हा झोपलेलो, जेव्हा विश्राम करतो तेव्हा. आता बघूया आता आपल्याला जागा भेटते का नाही कुठं. चला थोडाच ट्रॅक बाकी आहे. आपली मंडळी सगळी चालेल पुढं आणि मी त्यांच्या पाठी. चला तर तुम्हाला वरतीच भेटू डायरेक्ट. मंडळी आता आम्ही पोचलो आहोत highest peak of Maharashtra Kalsubai शिखरावरती आणि आम्ही आत्ताच दर्शन केलेलं आहे. आता वाजले आहेत 5:30, पूर्णपणे कालोख झाला आहे, पण इथे सगळीकडे गर्दी गर्दी तुम्हाला दिसेल. सगळी लोक आलेले आहेत सनराईज बघण्यासाठी. आता आपण पण हा दृश्य जो आहे ना आपल्या डोळ्यातून कॅप्चर करू आणि कॅमेरातून कॅप्चर करायची कोशिश करू. सध्या सकाळ नाही झाली आजपर्यंत, बघूया आता काय होतंय.
कमॉन, 1 2 3 4, कमॉन. झाले का 25? <laughs> मी let आलो म्हणजे. घे चल, घे, शाबास शाबास बॉय, शाबास, घे उठ चल. यस यस, आता पोज कर, फ्रंट डबल बायसेप, आता फ्रंट डबल बायसेप मार. आणि मंडळी, ज्या गोष्टीसाठी आपण 6 किलोमीटर डोंगर चढलो, ज्या गोष्टीसाठी आपण फक्त 2 तासच झोपलो, ज्या गोष्टीसाठी आपण ट्रेनचे धक्के खाल्ले, ज्या गोष्टीसाठी आपण आपल्या जीवाचा आटापिटा केला, ज्या गोष्टीसाठी आपण रात्री ट्रेक केला, ती गोष्ट आता आपल्या डोळ्यासमोर आहे.
ते पठार आहे आणि आता इथूनच आपण खाली उतरणार आहोत. हा MOTO MRUNAL, ज्याची भीती होती तेच होणार आहे. ती म्हणजे इथली आक्रमक माकडं. यांच्याबद्दल मी जाम गोष्टी ऐकलेल्या आहेत की डायरेक्ट बॅगवरती उडी मारतात, तुमच्या हातात जी वस्तू असेल ती हिसकावण्याची कोशिश करतात. तशी बघा माकडं आलेले आहेत, बसलेले आहेत. कशासाठी बसले माहिती आहे का? डायरेक्ट हमला करण्यासाठी.